मिरजेत संजय बापू मेंढे, बबीता मेंढे, करन जामदार, शिरीन पिरजादे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पॅनल फायनल प्रभाग क्रमांक 5मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट एकत्र. मिरजेतील प्रभाग 5मधील राजकारण ढवळून निघालेलं असून काँग्रेस राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांनी एकत्र येऊन पॅनल तयार केले आहे. आज शक्ती प्रदर्शन करून उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. संजय बापू मेंढे, बबीता मेंढे, करन जामदार, शिरीन पिरजादे आणि 2 काँग्रेस 2 राष्ट्रवादी अजित पवार पक्ष असे पॅनल तयार झालेले असून आज शक्ती प्रदर्शन करून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिरीन पिरजादे या सामाजिक कार्यकर्ते शकील बाबा पिरजादे यांच्या बहीण आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. 100% विजय हा या पॅनलचा होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. संजय बापू मेंढे आणि करन जामदार यांना हा विश्वास आहे.
उमेदवारीचा अर्ज आम्ही या ठिकाणी SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महाराष्ट्रामधील राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर ajitpawar गट आणि शरदचंद्रजी पवार गट हे एकत्र मिळून आघाडी करत आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या या वार्ड क्रमांक 5 मध्ये राष्ट्रवादी ajitpawar गटाचे 2 उमेदवार आणि त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे 2 उमेदवार असं घड्याळ आणि हात चिन्ह 2 उमेदवार आम्ही या ठिकाणी ही इलेक्शन लढवत आहोत. आम्हाला खात्री आहे की या महानगरपालिकेमधील वार्ड क्रमांक 5 मधील नागरिक आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास ठेवून आम्हाला भरघोस मतांना या ठिकाणी या महासभेमध्ये पाठवतील. महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये मी स्वतः संजय मेंढे सर्वसाधारण संघातून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. त्याचबरोबर माझी पत्नी सुद्धा महिला सर्वसाधारण मतदारसंघातून लढवत आहे. करन जामदार हे सर्वसाधारण मधून लढवत आहेत, तर पिरजादे मॅडम या ओबीसी महिला गटातून त्यांनी ही इलेक्शन लढवत आहेत. आम्ही 100% खात्री आम्हाला या विजयाची आहे. 100% विश्वास या वार्ड नंबर 5 मधील नागरिकांचा आमच्यावरती आहे. पुन्हा एकदा आम्हाला या निवडणुकीमध्ये निवडून देऊन आमच्यावर आमचा विश्वास, नागरिकांचा विश्वास, आम्हाला विश्वास आहे की आमच्यावरचा विश्वास ते आम्हाला सार्थ करून दाखवतील.
2026 महापालिका इलेक्शनला SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या आम्ही काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट असेल व राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, आम्ही सर्वांनी आघाडी करून एकत्र लढाई ठरलेलं आहे. त्या हिशोबाने 5 नंबर वॉर्डमधील आम्ही 2 घड्याळ व 2 हाताचे चिन्ह लढत आहेत. संजय मेंढे व बबीता मेंढे हे हाताच्या चिन्हावर, तर पिरजादे मॅडम आणि मी स्वतः करन जामदार आम्ही घड्याळ चिन्ह लढत आहे. आम्हाला विश्वास आहे की हा जो 5 नंबर मतदारसंघ आहे हा पूर्ण एक सेक्युलर मतदारसंघ आहे आणि आम्हाला लोकांचा विश्वास आहे की आम्हाला सर्वांना निवडून देऊन प्रभागाचा विकास करण्यासाठी अनेकदा संधी देतील.
Bureau report, SBN Marathi, Miraj.